वरून तिकडून काढ.
वर इकडं
हे कुठे?
बाबराव बापू इकडे बघा.
ते घे ते पेटीवर टाक, टेपीवरून फेक.
काढ फोटो काचा काचा मोबाईल गजभर.
तुम्ही टाकायला मायला आता बोल लागू
समधी येऊ दे बघ त्यात.
काय होतंय आता?
मी सांगितलं जमतं, तुम्ही बी गलत काम सांगितलं.
गुलाल लावा बाबा आम्हाला.
पेटीवर टाक, टेपीवरून फेक.
खालून हात लावशील रे.
वरून फेक, वरून फेक.
हा, अगरबत्ती लावा बरं.
सुरेश इकडे
एक फ्यूज सारखा आहे, एक असतो सारखा.
दोन आहे, दोन ठीक आहे.
दोन आहेत आता कंटिन्यू.
लाईट
ना चालू ना, डबे डबे चालते ना आता.
हो, काय बदली देत ती बाबा, चालू तसं काय बी करते ती, वरून बदली ते हा काय बी करते ती, धडा धड मोटर जळा त्याच्यामुळं.
डबे नाही बदला, लाईट गेली.
आपण आपलं दैवतच माग राहिले.
भया फोटो काढत नारळ फोडताना बापूचा इकडे ये, इथं पुढं. हा इथूनच. हा बस
काढ.
राहू दे अण्णा फोडा.
हा, घेतला का फोटो?
हा
हा मोठ्यानं वाजवा.
चालेल.
नाही,
बावकीतल्या फोड तरी बाबा
इकडे बघा.
बावकीतला नाही तुम्ही आता.
तुम्ही हा ना
अण्णा मा मान फडफड.
अहो नारळ तुमचा, डीपी आमची आता.
टेपीच आमची
आजच्या पासून संपला आपला ताबा. होय हाय हा
गुलाल कुठे गेला रे?
हाय, गुलाल आहे ना, त्याला सोड.
तुम्ही फोडा नाही का नारळ?
अण्णा बालतात
बापाचा काढला ना नीट.
फोडले का आता बापू कोण
वर दोन
तुम्ही फोडा आबा आता.
नका.
वर.
नाही संपली नारळ, एकच राहिली.
अहो आमचं तर आपल्या भाऊ एखादा आहे का नाही आता का काय आता?
हे काय, हे सगळे नेतच आहेत आपलं. बावकीत आपल्या कोण नेता नाही.
अण्णा इकडे बघा.
लांबून काढले तर बरोबर काढले नाही तर.
पत्रकार व्हिडिओ करायचा तुम्हाला? बरं करा. आनंद मायना म्हणायचं, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद मायना म्हणायचं.
काढा व्हिडिओ टाका आमच्या याला ग्रुपला टाका.
इकडून या, इकडून उलट होत सूर्यप्रकाश तिकडे,
बाप्पा
हम्म.
तिकडून या.
फोन आलाय.
तिथं असं उभं राहत राहू दे, कट कर फोन.
काढ कचा कचा फोटो जाईस.
इकडून इकडून या पत्रकार.
हे हे पे घेतात.
सूर्य फोन कट कर, तिकडे ये. व्हिडिओ कर, व्हिडिओ. हा भाई
व्हिडिओ करू का?
हा या इकडून.
इथं उभा राहा. बापू इथं या माझ्या समोर इकडं
आलो आलो, इथे आलो पुढे.
तुला साधली वाजवा तेवढी राहिलेली एक.
या इकडे या सरपंच,
राम इकडे.
या इकडे.
सरपंच या.
तेव्हा अण्णा तिकडे कॅमेरा चालू आहे, तिकडे बघ.
ए यार, इकडे बाबा.
या.
तुला काय इकडची डीपी म्हणून यायनाच काय जवळ?
ए व्हिडिओ चालू कर.
इथं आहे ना माझ्यापाशी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आज आमच्या गावामध्ये होबाली वस्ती आहे. या मी जन्मल्यापासून या होबाली वस्तीला कंटिन्यू लाईटीची तारांबळ आहे आणि लाईटीची तारांबळ असल्यामुळं ह्यांची रबीची पेरणीची होत नव्हती आणि येत बी नव्हतं. त्यामुळे आज गावकऱ्याच्या सहाय्यानं व सर्वांच्या सहाय्यानं ह्या होबाले वस्तीला एक डीपीचं नियोजन केलेलं आहे व ती फिट करून आज चालू झालेली आहे. त्यामुळे ह्या होबाले वस्तीवरांना आणि ह्या होबाले बाहुकीला इतका आनंद झालाय की आज ह्यांच्या चेहऱ्यावर आनंदच मान आहे. आज जरी बी भागामध्ये सोलार बसले असले, लाईट असली तरी लाईटीशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. लाईटनं ठिबक असेल, तुषार असेल, एक समान दाब भेटतो. त्यामुळे ह्या लाईटीची आवश्यकता असते. आज आमचे पाहुणे, आपल्या देवगावचेच पाहुणे अर्जुन पाटील तांदळे यांच्या उपस्थितीमध्ये या डीपीचा डीपीची उद्घाटन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचा बी मनपूर्वक आभार मानतो व थांबतो.
नारळ वाटाल.
तू नाही का बोलत काही?
नाही.